गिफ्ट आणले.
हा ना, तो आम्ही आणला तो बी.
भाऊबीज आहे का? ए, गेलो नाही अजून.
To you, happy birthday.
जेवणाचा मेनू बघा आता. पापलेट, मुंडी, चिंबोरी, भेज्या, कोलबी.
लागा आता घसारल्या तर आणि म्हणून
चांगला जांभूल बांधले. So welcome to my YouTube channel Sammy Kalan. YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आज पण आपली रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन बोलला तर गुंतवलेली आपली ताई आहे, कारण की परवा दिवशी मॅकचा कार्यक्रम होता, भक्तीच्या घरी गेलो राखी बांधायला, तिथून आलो. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी माझा शूट होता आणि आज मला टाईम भेटला तर चाललो आता गुंदवलीला जातो, ताईची ते रक्षाबंधन करतोय आणि मग तिथून लगेच जायचं आहे मॉलमध्ये. बघू देवा येतो का नाही, देवा आला तर मॉलमध्ये जाईन, कारण की इकडे बघा या पॅन्डी पण फिट करायच्या, तिकडे पण पॅन्डी आहेत. आणि बघ ताईनी जेवायला बघा येन भेज्या, मुंडी, अजून काही दुसरा माहीत नाही, भाकरी आणि घरावर चिंबोरे पण बनवले. तुम्हाला माहीत आहे दरवर्षी रक्षाबंधनला गेल्या पण फुल सोय खतरनाक असतं आणि भाबीजला गेल्या पण जबरदस्त सोय असतं. तर चला गाईच, आता इथे ट्रॅफिकच्या मुला काय खाऊ जायलाच नाही भेटला, आवरी ट्रॅफिक, अर्धा घंटा एकच जागे उभा होतो. तर चला आता इथं पुढं बघता कुठे दुकान आहे का, काहीतरी खाऊ घेतो आणि मग जातो रक्षाबंधन करायला. फायनली पोचलो गोंदवलीला आणि नाश्ता वगैरे केला. नाश्ता केल्याच्या नंतर इथं गोलू नुसतं गाणी लागतात गोलूला अख्खा दिवस ना गोलू, अख्खा दिवस गाणी लागतात ना तुला. नाही यो टाइमच मला भेटला केकच्या दुकानावर. केक का रे? तो बोलतो तुझा केक कापा. बर्थडे 27 तारखेला ना, आजच बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, कारण की ताईला यायला भेटेल का नाही भेटेल तर माहिती नाही. जेवणाचा मेनू बघा आता. पापलेट, मुंडी, चिंबोरी, भेज्या, कोलबी, इकडे दोन रिवो. एक आता गोलू तू पिशील ना कला? अरे पी ना. अरे मी एक पिन, एक तू पी जे. अरे जे ना, जे ना, असू दे, जे ना, पी पी पी, लाजू नको, लाजू नको. नंतर गावा, नंतर नको ना, आता पी ना. जे लवकर चल, उचल. हे चिंबोरीच्या पांघऱ्याला चावा मार एक मग. <laughs> जेवला की घाला? याच घाला गे. मला का ना थांबला, मला का ना थांबला? तुला चिप्स आणल्या बघ खायला, तुला चिप्स आणल्या खायला. <laughs> ही बघा ताईची तयारी चालू इकडे जोरदार.
चला आता जेवता पहिला, जायचा मॉलमध्ये. चला आता जेवण वगैरे करून झालेलं आहे आणि जेवल्याच्या नंतर आता आम्ही राखी बांधायला घेतलेली आहे. आणि किती दिवस झालं आपल्याला रक्षाबंधन होऊन? नाही नाही, किती दिवस झालं?
नेक्स्ट टाइम लवकर.
हा, नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी घरा घरा सगळे बनशी एकदाच बोलवायची घरा. भाऊ, जेवून या गे घरा. हा गोलू, येशील ना? याला गाडी चालवायला शिकवा ना तुम्ही.
आदर्श चालवेल ना आता.
घेतले काय? नाही ना, दिवाळीला.
18 वर्ष पूर्ण झाले.
अरे 18 वर्ष इथून जे डायरेक्ट यायचा डोंबिवलीच्या डायरेक्ट तिकडे सीन. चला तर आता आपण राखी बांधून घेऊ. आणि बघा, मला पण वेळ भेटत नाही. काल शूट होता, परवा दिवशी तिकडं होता. रक्षाबंधन झाल्या झाल्या लगेच दुसऱ्या दिवशी शूट होता. शूट शूट शूट. यावर्षी जाम गणपतीचं गाणी बघायला भेटतील तुम्हाला. तर चला आता आपण करूया रक्षाबंधन.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you.
पहिले गोलूला, गोलूला. बाजे.
चला, रक्षाबंधन करून झालेला आहे आपला. आणि कोणता फोन आला की माहीत नाही, अनोळखी नंबर आहे. आणि बर्थडे सेलिब्रेशन पण केला. तर चला, नक्कीच तुम्हाला दाखवेन मी आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे. चला, जाऊ का? जाऊ का थांबू?
तुझी मर्जी, थांबायचं असेल.
माझी मर्जी ना, तू सांग. तू बोलशील थांब तर थांबन, तू बोलला जात जण.
थांब.
मग जा परत मुंडी आण. हा.
मम्मीला सांगा.
<laughs> पण तुम्ही एकट्याने खायची ती.
मला नाही पडत.
गप. मुंडी खाऊन, चिंबोऱ्या खाऊन ते सावरा जारा झाले, जारा झाले. हा, चला तर निघतो आता घरात जायला. जेवण बिवण करून झाला. भाऊबीजला आल्यावर पण अशाच पिशव्या भरून भेटतान, रक्षाबंधनला आल्यावर बी अशाच पिशव्या भरून भेटतान. बनीच बघा आपली जोरावर. <laughs> असा काय <laughs> बघ ना, बर्थडे माझा ना, गिफ्ट बघ कोणला बनीसनी. <laughs> चला, आलेलो आहे आता मॉलमध्ये. देवा भाईची मनाची इच्छा पूर्ण केली. भाभी आपला, सॉरी, रक्षाबंधन केला. डायरेक्ट रे बघा, हे एकदा कर ना आता. टाक लाग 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 लाग.
आता केस वारली.
अरे केस वार.
मजा नाही येणार.
मजा नाही ना आता वाजवायला. यो कुठे भेटला तुला भूत? हा, ई गोराबा, यो गोराबा. अयो, अयो, लय लय डेंजर गोरा झाले रे भाई, लय ये देख कितना गोरा हुआ है. लय गोरा झाले हो. या या बॉम्ब बॉम्ब बॉम्ब. चला, मध्ये चढताव आणि तुम्हाला आम्ही आता पिक्चर दाखवत आहो. बघा तुम्हाला पिक्चर. कोणला पिक्चर बघायचा?
मला बघा.
पिक्चर कोणला बघायचा? ते पिक्चर बघायचा तुम्हाला पिक्चर? ए, मेकअपचा पिक्चर बघायचा तुला? पिक्चर बघायचा? तिकडे टीव्ही लावले समोर आहे बाई, इकडे दाखवते. ही बघ, ही बघ. अरे 20% ऑफ बाई इथे सीन. हो गे इथे हे बघ. नको, इकडे दवा भेटत. चला, देवा भाऊ अचानक गरम झाला, काही विशेष समजलं नाही. भावाने घेतले ना मग 16,000चं. घेतले ना भाई 16,000चं. कोणची कोणची कंपनी बोलते ही?
रॉकची.
रॉकची कंपनी भाई, रॉकची. यो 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 याची कंपनी भाई रॉकची. हे तो आपला मित्र हा. ए, त्याला जरासं कमी करून द्या गे. नाही बोलते. अरे लढता यो बा ना, यो गोरा बघ, गोरा आले. चला, भाईनी घेतला चांगला जांभूल. गाईस, चला मॉलमध्ये आलोय. ए भाई, ते दिवशी पण पवन भेटलेला ना, यो अजय. ए नमस्कार, पहिल्यांदाच आपली ओळख झाली. तू का किती वेळा भेटलो आपण?
जुना आहे आपण.
जुना.
पण ते दिवशी भाई तू इकडून असा असा पळाला तिकडे. ए भाई, इथं होता तू, ईशा असा फिरला. कुठं होतास माहित आहे का? ए भाई, इथं होता. यो डॉमिनोज दिसतंय काय? डॉमिनोजची इथं यायला, तिथून तर तसा तसा तिकडे गेला.
काय आता पोर तर नाही माझ्या जोडीला कोण.
हो, पोर नव्हती, पोऱ्या होता. मी काय गेला माहिती का? अमितला फसवला बरं ना, त्या जोरीला पोर कुठं कुठं बोलतो कुठे.
त्याला माहित आहे माझ्याजवळ पोर नसेलच.
हो, मॉलमध्ये आले भाई, त्यांनी गणूला टाकून आले ते. खरं गणूला टाकून आला ना.
गणू आला नाही, आला नाही गणू.
आई बघ, बकेट बघ असना. ए अमित, हो चला, मी पण चाललो इकडे, आमची ऑर्डर आले.
त्यामुळे त्याला बोला बघ. लय सहज झाले बघा पटकन.
मग भाई त्याला नाही जायचं, माझा तो म्हणतो नको. मा दुःख निदान झालेलं आहे ना त्यांच्या घरात, मग नको. खरं जाऊ का औसा?
इकडे काता मी तर बेच कसा.
नको नको भाई, डुकरा हरका यांनी खायला येतले.
मला नको घेऊ बोलतो.
मला नको घेऊ ना.
दिसलो मी थोडा सॅमी, नको ना यार, वाटलं तुला.
काही नाही वाट लागणार. आवरा आवाज येतो तुझा.
सॉरी ना आम्ही.
हा श्रावण केले बोलतो तुम्ही, इथं रावण काय लागले कर तू. नको ना जज नाही. चला चला, जाता आम्ही खायला.
सॉरी.
चल जाता, मला जायचा बर्थडेला. चल अमित.
हॅलो.
चला भाऊ आमचा सध्या दुःख निदान मध्ये आहे, पण काय सांगू, इथे यांनी घेतले मोठा खपसा खायला. <laughs> खपसा खपसा.
लोटल्याने चांगला का आता घसारल्याने तर. आणि म्हणून <laughs> आणि म्हणून एकनाथ शिंदे.
आणि म्हणून काय सांगता, पुढे बोल ना, म्हणून काय. चला पोहोचलो एकदाशी आम्ही इकडे. Happy birthday to you.
आपल्या बर्थडे.
खपला बर्थडे, बर्थडे खपल्यावर दुसऱ्या दिवशी ना. तुम्हाला काय सांगू, औरा वेळेला आम्ही रस्ता चुकल्या, औरा वेळेला रस्ता चुकल्या, जाम वेळेला रस्ता चुकल्या. रस्ता बी असं चुकत ना, लोकेशन डायरेक्ट डायरेक्ट रस्ताच एंड होत होता, डायरेक्ट जंगलान बेकार. तर चला बघा, झोपलेलो मी बी झोपलेलो, रुपान बी झोपलेला. भाई मी काय म्हणता, कसं आपलं नियोजन करायचा?
तेव्हा हे मॅनेजर परफेक्ट सगळा गेले त्यावेळी.
हा, माझ्या बर्थडेचा का? नाही ना, माझ्या बर्थडेचा का गेले, माझ्या बर्थडेचा
केले ना सगळी त्यावेळी तयारी.
याच्यापेक्षा भारी.
तयारी जाम भारी केली.
दोन्ही दिवसाचा गे की एकच?
सगळा करू जा आपण.
दोन्ही. आता काय रच्चे तर धमालच पाहिजे, रच्चे पब्लिक बी असेलच ना. हा पण फायर बियर म्हातारे इकडे कडक वाजले. काय करायचं माहिती का? आयडिया काय केले माहिती? अरे सो हॅपी बर्थडे सिस्टर.
दे गिफ्ट दे.
का then तो पार्टी दे पहिला, पार्टी दे तवाच then. यो का
सॉरी, अरे म्हणजे मी अंगठी लागली असं सांगत सॉरी.
पार्टी दे पहिला, पार्टी दे तेव्हाच.
पार्टी पार्टी.
क्या बात, लय भारी लय भारी, मस्त ड्रेसिंग वरलं.
अजून एक ड्रेस आहे जो तुला खूप आवडेल. मे बी मी आता ते तुझ्या बर्थडेला घालते. चालेल?
चालेल चालेल, माझ्या बर्थडेला मस्त कपडे आणि असंच आपण असंच.
असं वन पीस आहे माझं.
आणि यो तुझ्याला कसं मस्त डेकोरेशन केले कडक.
तसंच डेकोरेशन आपण करू.
नाही अपन की इसमें बहुत अच्छा कुछ सोचा, अलग झलक है.
हे आहे गुरु. गुरु माऊली.
अलग झलक स्टाईल है मेरा.
गुरु आम्ही आता इव्हेंट, हा बरोबर आहे, पण इव्हेंट वाला माझा इतका छान होता, इतकी मेहनत घेतली, लाईट नव्हतं, प्रॉब्लेम झाले.
हे बघ, सॅमी कालनची स्टाईल अलग, तसा बर्थडे बी अलग. हा. ऐ.
गुरु माऊली इव्हेंट खूप मस्त.
सेटिंग कोणी लावली?
लाईट जाणार पण आहे.
सेटिंग कोणी लावली?
हा, कसली सेटिंग?
सेटिंग कोणी लावली बर्थडेची?
हा, कॉन्टॅक्ट तुम्ही दिलाय मला, बरोबर.
हा.
कॉन्टॅक्ट भाईने मला काही असू दे, सॉन्ग असू दे, काही असू दे, भाई मला कॉन्टॅक्ट देतो आणि म्हणून तर सॅमी भाई माझा फेवरेट आहे.
I, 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 चला चला चला.
ए, आज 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 काहीतरी गिफ्ट घेऊन आलाय तो, म्हणून मी अरे तसं नाही, मी रक्षाबंधन मी कधीच त्याच्याकडून नाही रक्षाबंधन काहीच
ना बाई, येणारच ना. पैसा पैसा ना. देवा देवा, पैसा असो या नसो, पण रुपा पण का
नाही. ए, तो आता दिला असेल ना 150 वाला तो.
हो आली रोज गाणी चालू. इकडे अक्षता ना इकडे सॅमी.
असं नका बोलू, असं नका बोलू, जोडीदार माझाच आहे, त्याला पैसे भेटतात मग मला पण पैसे भेटतात.
<laughs> हो ना,
त्याला 10 गाणी अजून भेटू दे,
10 गाण्यांच्या 5 गाणी तुझे असतील.
माझ्याच असतील.
<laughs> नक्कीच नक्कीच.
तर काही पण असू दे, पण आपला सॉन्ग येतो आहे की काय, नको तो सातबारा, नको आपल्याला सातबारा, तो नक्की पहा.
अजून 2 फेऱ्या. नको तो सातबारा. आणि इकडे यारी यारी प्रोडक्शन वरती पण येणार देवा पाटीलच्या,
गाईज
येस, बघा मी ऍक्शन करून सांगते, आम्ही नाव नाही सांगू.
तो पण नक्की. हा, पण त्याच्यामध्ये तू पणच.
हे बघ,
आणि ए गणपतींच्या एक दिवस अगोदर बी शूट करायचा आपल्याला तो सॅमी कालनच्या चॅनल वर.
हा चला, ते सॅमीसाठी काय पण, सॅमीसाठी काय पण कर.
<laughs> धमाल नुसती या वर्षी गाण्यांची. चला चला, केक कपले निज यो बघ सिस्टर अक्षता. तर चला एक केक कापाचा ग.
हा
जरू पण तिथं दिदी जवळ राहू बा.
आला आला भाऊ, चला. असं नको
हे तो फुटलेला मग अशा हातात रुपांश थोडा लांब राहा.
पाहिजे रे.
जरा खाली खाली, थोडं खाली.
खरं रुपा तिथे ये ना.
माझ्याजवळ ये, तिकडे नको जाऊ.
ए
सुपली सोन्याची, बोला. हॅपी बर्थडे.
ए थांब थांब, ये अश्विनी,
आई जाऊली
घे रे पटकन सामी,
व्लॉग में आया, व्लॉग में.
चला लवकर लवकर लवकर
नाही ना,
पाऊस पण येतो, घे ना.
ये, चला जा चला जा चला, ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये,
तो सॅमी गाला तुझं नाव विचारते.
आरती घ्या, आरती.
चला ये लवकर ये.
ए, माझी इथे, माझी इथे, माझी इथे.
चल.
1 2.
Happy birthday to you, happy birthday,
आवडू चालतं नी.
बेकार रे भाऊजा, नुसता मसाला.
नुसता काम बेकार.
स्वराज
कोणी?
चला, कसा वाटला तुम्हाला? ही या कोणी आणली असा? कोण आणली या? का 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 बार बार दिन ये आये. चला, बहिणीला बहिणीला गिफ्ट आणले.
मग खाऊ ना, माझाच केक खातो मी, दुसऱ्यांचा खाते.
हा ना, तो आम्ही आणला तो बी.
भाऊबीज आहे का? ए, गेलो नाही अजून. आणि थांबा ना. सगळे मला बोलतात की ना, म्हणजे आमचा आणि यशूचा प्लॅन होता की ना ह्याला ना रक्षाबंधनच्या दिवशी ना आम्ही फोडू, म्हणजे मॉलमध्ये घेऊन जाऊ आणि H&M नाही तर झारा काहीतरी काहीतरी घेऊ.
मला बी बोला पोराला.
पण काय झालं माहितीये का, मी यशूला बोलली माझा बर्थडे येतोय, तसं पण तुम्हाला काहीतरी घेऊन येणार आहे, म्हणून मी काय घेतलंच नाही, कारण की मला माहिती आहे ह्यांनी दिलेले सगळे गिफ्ट मी आत्ता पण वेअर करते. ना
Thank you. नशीब बाबा नशीब.
घालते का नाही सांग, व्हिडिओ मध्ये दिसतात का नाही?
हो हो हो, दिसतान दिसतान.
हा
ही ठेवा तर लापून. हा.
लावा डीजे बीजे लावा.
काय
ए चांगलं, ए फोटो घे ना फिट.
मिस्टर ब्रँडेड फोटो काढू.
मिस्टर ब्रँडेड काम भारी बोलते.
काम भारी नाही. चला, मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेशन झाला, मजा आली. भाऊ आमचे लय थकल्यान. ए सुबह जल्दी निकलना का तेरे को?
नाही, तू घेऊन आलाय तसंच मी काहीतरी घातलंय.
आम्ही पण तसा घेत होतो तिला, त्याला विचार कसा होता ना रे, कडक येतो पण प्राइस लयच चांगली ना रे, खरंच जाम भारी.
नको तेवढा, नको तेवढा.
हा
दोन गाणी कर मग जाऊ दे ह्याला.
हा चालेल,
हो, दोन गाणी केल्यावर भेटू.
उद्या प्रमोशन करून ये.
<laughs> नाही नाही, तो गिफ्ट आहे तुझ्याकडून, याच्याकडून गिफ्ट आहे.
काम ते
ॲडिडासचे बुटा आणि ॲडिडासचा
कोड सेट ट्रॅक आणि पॅन्ट, ट्रॅक आणि पॅन्ट.
कॉड साईड. हां चला, पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच फेऱ्यांचे दोन गाणे करू आपण आता.
thank you so much. उद्याच भेटू. स्माईल.
बर्थडे संपला सांग 12 वाजता आता.
चला, आता आम्ही इथे ब्लॉग एंड करतो.
नाही मला
तर
इकडे बघ,
मी जेवतच नाही आता, पिठोरी झाल्यावर डायरेक्ट.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचा नवीन गाणं बघायला पण विसरू नका.
काय
आज फायनल गाणी भेटलेलं आहे.
बगर टाकू बगर खाऊनच होतो मी.
धमाका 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 धमाका.
आपला.